इचलकरंजी शहर परिसरात महाशिवरात्रीनिमित्त पहाटेपासून शिवमंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिसत होती. मंदिर परिसरात दिवसभर ओम नमः शिवाय नामजप आणि मंत्रोच्चाराची धून कानी पडत होती. एकूणच भजन, कीर्तन, प्रवचन यासह विविध धार्मिक कार्यक्रमांनी सर्वत्र भावपूर्ण वातावरणात उत्साहात महाशिवरात्र साजरी करण्यात आली. महाशिवरात्रीचे औचित्य साधून शहर परिसरातील शिवमंदिरांमध्ये भजन, कीर्तन, प्रवचन यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज पहाटेपासून गावभागातील श्री पुरातन महादेव मंदिर, मॉडर्न हायस्कूल जवळील शिवमंदिर, शहापूरमधील योगेश्वर महादेव मंदिर, मंगलधाम समोरील महादेव मंदिर यासह विविध मंदिरात दर्शनासाठी आणि दुग्धाभिषेक घालण्यासाठी भाविकांची वर्दळ दिसत होती. पूजा साहित्य, प्रसादाचे स्टॉल आणि धार्मिक संस्थांच्या वतीने लावलेले ग्रंथ प्रदर्शन यामुळे मंदिर परिसर गजबजून गेले होते. महामृत्युंजय मंत्र म्हणत अनेक ठिकाणी यज्ञयाग आहुती दिली जात होती. मंदिर परिसरात दिवसभर ओम नमः शिवाय नामजप आणि मंत्रोच्चाराची धून कानी पडत होती. अनेक मंदिरांची आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रात्रीही अनेक मंदिरांमध्ये रुद्राभिषेकासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. एकूणच आज सर्वत्र भावपूर्ण वातावरणात उत्साहात महाशिवरात्र साजरी करण्यात आली.